आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020.
मला लोकसभेनंतर हा अनुभव जो आला आणि मी जेव्हा नगरपंचायतीच्या निवडणुकीसंदर्भात एकदा राहत्याकडे येत होतो, एक ट्रक माझ्या पुढं चालू होती आणि त्याच्या पाठीमागं लिहिलं होतं अति घाई संकटात नेई. म्हणून आम्ही आता निवांत झालेलो आहोत. आमच्याकडं कार्यकर्ते म्हणून प्रचंड सक्षम लोकं आहेत. सगळे उमेदवाराला पात्र असणारे जवळपास 50 ते 60 नावं आहेत आणि म्हणून सगळ्यांचा समन्वय साधून यामधला त्यातल्या त्यात आपल्याला सकारात्मक चेहरा कसा देता येईल यासाठी आमचा प्रयत्न असतो आणि म्हणून समन्वय साधल्याशिवाय उमेदवारी होऊ नये किंवा कुठलीही घाईगडबडीत चूक होऊ नये एवढी काळजी आम्ही घेतो आणि म्हणून थोडासा विलंब होऊ राहिला. की आता हे पहा, माझी भावना ही महायुती टिकवण्याचीच होती. कधीकधी श्रीरामपूरमध्ये महायुती करण्याचा आपण प्रयत्न केला, पण वरच्या पक्षश्रेष्ठींनी काही इतर मित्रपक्षांच्या चुकीचे निर्णय घेतले. असे उमेदवार जे समाजासाठी घातक आहेत, असे उमेदवार ज्यांना त्या खरं त्या पदाचं संरक्षण, त्या पदाची गरिमा राखू शकत नाहीत, अशा लोकांना जर उमेदवारी दिली जात असेल तर अशा चुकीच्या लोकांना भारतीय जनता पार्टी पाठिंबा देऊ शकत नाही, ही आमची भूमिका आहे. आम्ही श्रीरामपूर नगरपालिका असेल तिथं देखील शिवसेनेचा नगराध्यक्ष पक्षाच्या मताने आम्ही तयार होतो, पण जर उमेदवार त्या शहरासाठी घातक असेल तर आम्ही ती युती करणार नाही आणि हीच भूमिका आमची प्रत्येक ठिकाणी आता झालेली आहे. संगमनेरमध्ये महायुती करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत, नेवाशामध्ये महायुती आहे, राहतामध्ये महायुती आहे, राहुरीमध्ये महायुती आहे. आता श्रीरामपूर आणि कोपरगावमध्ये दुर्दैवाने तिथं आम्ही यशस्वी झालो नाही, किंबहुना कोपरगावची राजकीय परिस्थिती वेगळी आहे. तर आता मला असं वाटतं की आम्ही जो शब्द दिला तो आम्ही आमच्या काही ठराविक जिथं आम्ही आमदार निवडून आणण्यामध्ये यशस्वी झालो किंवा जिथं आम्ही लोकप्रतिनिधी आहोत तिथं आम्ही महायुती म्हणूनच लढत आहोत. विश्वास पूर्ण आहे, पण शेवटी राजकारण आहे, नगराध्यक्ष जनतेतून आहे, जनता काय निर्णय घेते किंबहुना काय विचार करते हे आज सांगू शकत नाही. आपण आपल्या कामाच्या आधारावर लोकांपर्यंत जातो आणि कामाच्या आधारावर जर विकास हा निष्कर्ष जर असला आणि विकासाच्या माध्यमातून जर मतं मिळणार असतील तर सरसकट महायुतीची किंवा महायुतीच्या कुठल्याही घटक पक्षाची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला आहे. आता निकष जर दुसरा असला तर मग त्याला काही करू शकत नाही. नाही, आता शेवटी ती एका राज्याची निवडणूक होती, आपलं राज्य वेगळं आहे, राज्याची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. मात्र आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं नेतृत्व हे देशामध्ये प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये मान्य होतं आहे, 3 दशकांपासून मान्य होतं आहे आणि तेच नेतृत्व या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणि Maharashtra मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील माननीय प्रधानमंत्री असतील, त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करणारे माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांच्या चेहऱ्याला देखील तेवढंच सकारात्मकतेने जनता पाहिल हा विश्वास मला आहे.
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.